सर्वांना नमस्कार. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 1. ए, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, मग तू माझ्या इतक्या जवळ येऊ शकत नाहीस, ओवी रुद्रला म्हणाली. ते आहे माझ्या लक्षात. मी फक्त तुझ्या मागे असलेला माझा मोबाईल घेतो आहे. रुद्र आपला मोबाईल घेऊन पुन्हा कामाला लागला. काय कटकट आहे ही साडी पण ना, नीट नेसताही येत नाही, ओवी साडीच्या निऱ्या करत म्हणाली. इतक्यात रूमचा दरवाजा वाजला. ओवी, आवरलं का? आम्ही कधीची वाट पाहत आहोत खाली, सासूबाईंचा आवाज आला. तसं ओवीनं दार उघडलं. आई, फक्त 5 मिनिटात येते हां. ये ग लवकर, बायका खोळंबल्या आहेत. सासूबाई निघून गेल्या आणि ओवीने भराभरा आवरायला चालू केलं. 5 एक मिनिटात ती आवरून खाली सुद्धा आली. वा वहिनी, किती छान दिसतेस, ईशा म्हणताच सर्वांचे लक्ष ओवीकडे वळले. शेजारपाजारच्या बायका ओवीला पाहून तिची स्तुती करू लागल्या. सुरेखाताई, किती छान सून मिळाली हा तुम्हाला. अगदी नक्षत्रासारखी आहे. मॉडर्न आहे पण परंपरा जपणारी सुद्धा आहे. या बायकांच्या बोलण्याकडे सुरेखाताईंनी फारसे लक्ष दिले नाही. त्या नुसत्याच हसल्या. आता पूजेसाठी त्या गडबड करू लागल्या. त्यांनी ओवीला काही सूचना दिल्या होत्या आणि दोघींनी मिळून वडाची पूजा पार पाडली. 5 सवाष्णी बायकांची ओटी सुद्धा भरली. काही वेळाने त्या दोघी घरी आल्या. ए, माझ्यासाठी उपवास ठेवायची गरज नाहीये हां, नाहीतर लगेच इतरांना दाखवायला आहेच तिचा उपवास, रुद्र ओवीकडे पाहून म्हणाला. तुझ्यासाठी उपवास ठेवायला अडलंय माझं खे. सासूबाई आपल्याकडेच पाहत आहेत हे पाहून बोलता बोलता अचानक ओवी थांबली. अगं त्याला नको आहे ना, मग उपवास धरू नको, त्यात काय एवढे? पण आज तुमचा उपवास असेल ना, मग मी त्यांचे सगळे पदार्थ करते, तुम्ही विश्रांती घ्या. ओवी साडीचा पदर खोचून स्वयंपाकघरात आली. बराबर तिने शाबूची खिचडी, वरीचे तांदूळ, शेंगदाण्याची आमटी असे बरेच पदार्थ केले होते. ते सर्वांनी समाधानाने खाल्ले. ओवी, सगळेच पदार्थ खूप छान आणि चविष्ट झाले होते बरं का. आईने तुला अगदी सगळं शिकवलं आहे म्हणायचं, सासूबाई तिचे कौतुक करत म्हणाले.
हो, आई सकाळी नोकरीसाठी बाहेर पडायची आणि तिला घरी यायला संध्याकाळ व्हायची. मग घरात दिवसभर आम्हा दोघी बहिणींचंच राज्य असायचं. भूक लागली की आम्ही असे वेगवेगळे पदार्थ करून बघायचो. कधी कधी आई येईपर्यंत आमचा निम्मा स्वयंपाक तयार असायचा. ओवी आपल्या माहेरच्या आठवणीत रमली. बोलता बोलता तिने सगळी आवराआवर केली. सासूबाई तिची लगबग पाहत राहिल्या. वहिनी, आज सुट्टी घेतलीस की काय? सुट्टी घेतली असेल तर माझ्याकडे आज दिवसभरासाठी खूप सारे प्लॅन आहेत हा, ईशा ओवीला म्हणाली. नाही ग, हाफ डे टाकला आज. सारखी सुट्टी मिळत नाही ना. ओवी आपला लॅपटॉप उघडून बसली. बरं दादा, तुमचा हनीमूनचा काही प्लॅन? नाही म्हणजे माझ्या मित्रांची ट्रॅव्हल एजन्सी आहे. तो खूपच मागे लागला आहे. त्यांच्याकडे एक से एक जबरदस्त प्लॅन आहेत हे आहेतही. बघा त्यातला कुठला आवडतो का? ईशाने रुद्रकडे त्या प्लॅन्सची यादी दिली. अगं आता कुठे हनीमूनला जाणार, पाहू नंतर काय करायचं ते. रुद्र पुन्हा आपल्या कामात पडून गेला. असं काय करता रे? तुमचं लग्न होऊन जेमतेम महिना झाला असेल. न्यू मॅरिड कपल सारखे जरा वागा. असे काय कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नसल्यासारखे करता? ईशा पुरगुटून म्हणाली. हो ना, मी किती वेळा विषय काढलाय, पण तुझ्या दादानेच तो टाळलाय. बघू आण इकडे ती लिस्ट. ओवी रुद्रला डोळ्यांनी इशारा करत म्हणाली. आणि तिने त्या लिस्टमधून 2-3 प्लॅन जवळजवळ फायनलही केले. ए, तुझं डोकं बिकं फिरलंय का काय? कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये कोणी हनीमूनला जातं का? काय गरज होती हे असलं नाटक करायची? रुद्र वैतागला होता. आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे फक्त आपल्या दोघांनाच माहिती आहे. एका वर्षानंतर आपलं पटत नाही म्हणून आपण वेगळे होणार आहोत ना. मग आतापासूनच घरच्यांना कशाला त्रास द्यायचा? त्यांना आपलं लग्न खरं आहे असं वाटायला हवं ना. मग आता त्यांच्या मनासारखं होऊ दे. उगीच त्यांना दुखवायला नको. तसंही वर्षभराने तू त्या नताशासोबत लग्न करायला मोकळा होशील आणि मीही माझ्या करिअरवर फोकस करेन. पण आपण वेगळे झालो तरी कोणाला कळता कामा नये आपलं लग्न खोटं होतं ते. सगळेच खूप नाराज होतील. ती फसवणूक होईल ना त्यांची. ओवी आपल्या विचारातून हरवून गेली. आणि काय ग, तुला असा छान चविष्ट स्वयंपाक करायची तरी गरज काय होती? माझ्या घरच्यांना तुझ्या हातची खाण्याची सवय लावून ठेवू नको. रुद्र भलताच रागात आला होता. मात्र त्याच्याकडे लक्ष ओवीने मात्र त्याच्याकडे लक्ष न देता आपले काम करत राहिली. त्या नताशासोबत लग्न करायला आई कधीच परवानगी देणार नव्हती आणि ओवीला लग्न करायचं.
करायचं नव्हतंच मुळात. तिला सारं जग पाहायचं होतं. जगा. मग आमची जोडी जमली आणि लग्न झालं, तेही एका वर्षात सेपरेट होण्याच्या बोलीवर. एकदा का आमचा डिव्होर्स झाला की आई नताशासोबत लग्न करायला परवानगी नक्की देईल. तोवर या लग्नात ना भावनिकरित्या अडकायचं ना शारीरिकरित्या. रुद्र विचार करता करता कामात व्यस्त झाला.